नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
अक्कडसे तालुका शिंदखेडा येथील आदिवासी परिवारातील एका अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिच्या पालकांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्यावर कठोर कारवाई होणे संदर्भात आज निवेदन देण्यात आले. शासनाकडून न्याय मिळत नसल्याने दिनांक चार बारा दोन हजार चोवीस रोजी अल्पवयीन मुलीचे वडील कैलास आत्माराम सौंदाणे यांनी आपल्या घरात गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. या संदर्भात कालच आम्ही मोठे आंदोलन उभे करणार होतो, परंतु आज आम्ही कैलास सौंदाणे यांच्या अस्थि विसर्जन न करता या परिवाराला न्याय मिळणे मिळेपर्यंत आपल्याकडे अस्थि निवेदन देऊन सुपूर्द करीत आहोत, असे निवेदन नातेवाईक व सामाजिक कार्यकर्त्यांनी दिले.
खाली खाली करा थोडस. हा, कोण सांगायचं साहेब?
म्हणजे तुम्ही काही शेवट गळ्या फाशी घेऊन फाशी घेऊन मरून गेला तो शेवटी.
नाही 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 माझ्या पद्धतीने मी भरपूर तपास केला. आता प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगू शकत नाही.
हा?
निम्म्या रात्री कुठे जातो आम्ही, काय करतो.
मग मग आम्ही कुठं हे लहान लेकरांना कुठं वागू मी आता?
साहेब पण
हा?
साहेब परत या परिवारावर अशी वेळ येणार नाही साहेब.
हे लहान लेकरांना कुठं वागू सर मी आता?
या हे बघा लहान पोरग, हे बघा मुली आहेत, कपडे पण नाही साहेब अंगावर, एवढी गरिबीची परिस्थिती आहे, मजुरी करता.
हा? हा? हा मुला हा? हा? बघून घ्या. हा?
घरी जाऊन बसतो ना.
ही बाई बघा, ही बाईचा अंगावर मास आहे का बघून घ्या.
हा साहेब, आता तुमच्याकडनं अपेक्षा आहे या लोकांवर कडक कारवाई व्हावी.
हा? हा?
हा
हा?
आत्महत्या करली नाही.
मनी बहीण बी आत्महत्या करन म्हणस जगीने काय करू म्हणे मी म्हणे म्हणा माणूस नाही तर मी काय जगू म्हणे, माय नाही भाऊ नाही कोण नाही ते कशी जगू, हिम्मत नाही म्हणे बहीणले कोण देणार, कोणी नाही आणलं तो बी सारा घ्या.
काय बोलत आम्ही आता? काय राहिले इथला इथला पत्ता कसं वागू मी आते? मेरा माणूस तर सहारा होता माले, तो माणूस बी राहिला नाही.
माझ्या बापाने फाशी लावून दिली.
का म्हणे?
माझी बहीण पळून पळून गेले, त्यामुळे.
चौकशी कोणी केली नाही? पोलिसनी केली नाही मग.
पोलिसांनी केली नाही.
किती दिवस पर्यंत?
दोन दिवस होऊन गेले.
हा.
पाच महिने झाले
पाच महिने झाले.
आणि
मम्मी बघ मग, मम्मी कशी आहे? मम्मी तरी
आणि दोनदा हल्ला करायला कोण आलं तुमच्या घरावर?
ते त्यांच्या वडिलांनी मारलं.
ज्यांनी पोरी पोरगी पळवली
त्यांनी मारलं.
मारलं, घरी येऊन पण चाकू हल्ला केला.
माझ्या बाबाला मारलं.
हा,
अजून कोणाला मारलं?
माझ्या काकांना दोन्ही
म्हणून वडिलांनी
फाशी घेऊन गेली.
मग त्याला विला नाही, त्याला निर्णय भे- भेटला पाहिजे का नाही?
न्याय मिळाला पाहिजे बा, म्हणून वडिलांची अस्थि इथं आणली बुवा.
न्याय. हा,
न्याय मिळाला पाहिजे, त्यामुळे वडिलांची अस्थि आणली.
नाही तर आम्ही इथं आत्महत्या करू, इथं झाडा आम्ही पण फांडा लावतो.
नाही नाही ठिकाणी आज काल कैलास आत्माराम सैंदाने या एकोणचाळीस वर्षीय पिता मुलीच्या पिताने ज्या मुलीचं गेल्या पाच सहा महिन्यापूर्वी अपहरण झालं आणि तसा गुन्हा शिरपूरला पण दाखल आहे, दोन इथं शिंदखेडा पोलीस स्टेशनला पण दाखल आहे. आज कैलासच्या परिवारावरती ज्यांनी मुलीचं अपहरण केलं त्यांनी दोन वेळेस हल्ले केले. आता हल्ल्याचे व्हिडिओ पण आम्ही पोलिसांना पण दिले, शिरपूर पोलिसांना पण दिले, इथले पोलिसांना पण दिले, एस पी साहेबांना पण पाठवले, सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना पाठवले आणि मीडियाला पण मोठ्या बातम्या आल्या. परंतु आजपर्यंत ना मुलीचा शोध लागला ना काही नाही. उलट असं अशी पहिली घटना आहे की ज्या परिवारातली मुली पळवतात ते गुंड लोक त्या परिवारावर परत चाकू हल्ला करणे, त्यांच्या तोंडातनं रक्त येईल एवढं मारहाण करणे आणि आम्हाला न्याय मिळत मिळत नाही. या विवंचनेने कैलास आत्माराम सैंदाणे याने काल गळफास घेतली. तसं पाहायला गेलं तर माझ्या आंदोलनाची दिशा वेगळी असते, परंतु इथले पी आय साहेबांनी आम्ही चर्चा केली, शानाभाऊ मी पूर्ण तुमच्या पाठीशी आहे, तुमच्याबद्दल सहानुभूती या परिवाराबद्दल आहे, परंतु आम्ही शोधतोय, आम्हाला सहकार्य करा, नाही तर कालच मी प्रेत इथं आणून ठेवणार होतो आणि त्यांचं विसर्जनच करणार नव्हतो. परंतु आज त्याचं काल विसर्जन करून त्याची जी अस्थि कैलासची, त्या अस्थिला तरी न्याय मिळेल. जोपर्यंत त्या आरोपींना अटक करत नाही त्यांच्यावर मनुष्यवधाचा किंवा आत्महत्यास प्रवृत्त केला, ज्यांनी ज्यांनी चान्स्याला मारलं, ज्यांनी घरी घरी येऊन हल्ला केला, ज्यांनी मुलीला पळवलं, या सगळ्यांवरती तो गुन्हा दाखल झाला पाहिजे. या न्याय मागण्यासाठी हा सैंदाणे परिवार, त्या कैलासची पत्नी, मुलगा, भाऊ, वडील, दोन मुली, लहान लहान दोन मुली आहेत, हा सगळा परिवार इथं परत न्यायाची भीक, कारण परत या परिवारावरती असा प्रसंग येऊ नये की ते हल्ला करून जातील, एखादा जीव घेतील, त्याच्यापूर्वी त्यांना अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर का कारवाई झाली पाहिजे. तोपर्यंत या कैलासची जी अस्थि आहे ती अस्थि पोलिसांपर्यंत आम्ही सुपूर्द करतो आणि जेव्हा आरोपी अटक होतील, आमची मुलगी कैलासची मुलगी घरी परत येईल, तेव्हा ती अस्थि आम्ही घेऊन जाऊ आणि तेव्हा तापी मातेला सुपूर्द करू. यासाठी आज हा सैंदाणे परिवार आणि त्यांच्यासोबत आमचे शिवसेनेचे, आमचे आदिवासी वाल्मिक लवे सेनेचे पदाधिकारी, आम्ही सगळ्या त्या परिवाराबरोबर या ठिकाणी त्यांना सपोर्ट, त्यांना हिंमत यावी, त्यांना न्याय मिळावा या उद्देशाने या ठिकाणी आलोय. आज जेव्हा हा गुन्हा घडला पाच वर्ष पाच महिन्यापूर्वी जेव्हा ही मुलगी अपहरण झालं तेव्हा गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि आता ते मुख्यमंत्र्याची शपथ घेत आणि परत गृह खातं त्यांच्याचकडे आहे. आता आमची अपेक्षा आहे की या सैंदाणे परिवाराला आता तरी न्याय मिळेल आणि त्या उद्देशाने आम्ही आलोय. ते आज मुख्यमंत्र्याची साडेपाचला शपथ घेत आहे, परंतु महिला सुरक्षित नाही आहे. लाडक्या बहिणी योजना तुम्ही नाही दिलं तरी चालेल, पण आमच्या महिलांना सुरक्षित पुरव सुरक्षितता पुरवा, त्यांचं रक्षण करा. आणि अहो प्रत्येक तालुक्यामध्ये दररोजचा एक अल्पवयीन मुलीला पळवलं जातंय, प्रत्येक पोलीस स्टेशनला दररोजचा एक दोन गुन्हा दाखल होतोय. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असं वातावरण आहे. गल्ली तर दिल्ली तुमची सत्ता आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.